घेईल. आता मार्केट म्हणजे काय ते बघू आपण. आता सपोज फॉर एक्झाम्पल एखादी फॉर एक्झाम्पल बिझनेस आहे, त्याला स्टार्ट करायला त्याला 7 करोडची अमाऊंट लागते. त्याच्याकडे आहे का एवढी 7 करोड? नाही. त्याच्याकडे सपोज कन्सिडर करा त्याच्याकडे 4 CR amount आहे. तर उरलेली जी 3 CR amount आहे तो कशी करेल? शेअर मार्केटमध्ये त्याचे शेअर्स अवेलेबल करेल. मग काही काही शेअर्स त्याचे 1 रुपयाचा पण असेल, 5 रुपयांचा पण असेल, 100, 1000, 2000 रुपयांचे पण असते. आता हे शेअर्स म्हणजे काय? त्या कंपनीला आपण चालवण्यासाठी दिलेला पैसा. आता इथे 4 करोड लागताय, आपण त्याच्यातून समजा 100 रुपयाचा एक शेअर जरी घेतला तरी आपण त्या कंपनीमधले काय झालो? शेअर होल्डर झालो. आता 100 रुपये पण आपली त्या कंपनीमध्ये काय इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे आपले जे 100 रुपये दिलेले ते कोण वापरतंय? ती कंपनी वापरते. आता कंपनीला जो फायदा होईल तो फायदा आपल्याला पण भेटेल. कसा? त्या शेअरची प्राइस वाढेल. तो शेअर आपण घेतला 100 रुपयांना, शेअर आपण सेल करतो, परचेस करतो. कंपनीला जर फायदा झाला तर त्या शेअरची किंमत 100 वरून 150 पण जाऊ शकते. म्हणजे तुम्हाला फायदा किती झाला? 50 रुपयांचा. दुसरी केस, कंपनी फायद्यातच राहणार आहे का?